नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आपण पाहणार आहोत सर्व इयत्तेसाठी उपयुक्त भाषण. भाषणाचा विषय आहे पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिन. यासाठी एक साधं आणि प्रभावी मराठी भाषण या ठिकाणी मी तुम्हाला देत आहे. तर पंधरा ऑगस्ट जवळ आला आहे, सर्वांना भाषण करावंसं वाटतं, पण काय बोलावं, कसं बोलावं, थोडक्यात बोलायचं पण व्यवस्थित बोलायचं असे प्रश्न पडतात. त्यासाठी आपण हा व्हिडिओ तुमच्यासाठी बनवत आहे. तर पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिन भाषण पुढीलप्रमाणे. नमस्कार माननीय मुख्याध्यापक, सर्व शिक्षकवृंद व माझ्या प्रिय मित्रांनो, आज पंधरा ऑगस्ट आपल्या भारत देशाच्या स्वातंत्र्य दिन. या दिवशी आपले हृदय अभिमानाने भरून येते, कारण हा दिवस केवळ झेंडा फडकवण्याचा नाही, तर आपल्या स्वातंत्र्याची आठवण करून देणारा आहे. एकोणीसशे सत्तेचाळीस साली अनेक स्वातंत्र्य सैनिकांनी आपल्या प्राणांची आहुती देऊन आपल्याला हे स्वातंत्र्य मिळवून दिले. महात्मा गांधी, नेताजी सुभाषचंद्र बोस, भगतसिंग, लोकमान्य टिळक यासारख्या थोर व्यक्तींची स्वातंत्र्यासाठी संघर्ष केला. आज आपल्यावर जबाबदारी आहे आपल्या देशाचे रक्षण करण्याची, प्रगती साधण्याची आणि सामाजिक एकता राखण्याची. चला तर मग आपण सर्वजण निर्धार करू, आपण चांगले नागरिक बनू, देशप्रेम जोपासू आणि भारताला स्वप्नातला भारत घडवू. जय हिंद, जय भारत. अशा प्रकारे आपण थोडक्यात पहिली दुसरीच्या विद्यार्थ्यांसाठी पंधरा ऑगस्ट यावर भाषण तयार केलं आहे. तुम्हाला आणखी कशावर भाषण लागत असेल, निबंध लागत असेल तर जरूर कमेंट करा. अभ्यासासंबंधी व्हिडिओ तर आपण टाकतोच, परंतु शाळेत असताना आपल्याला सर्व गुण संपन्न बनायचे असते, त्यामुळे वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीमध्ये सहभाग घ्यावा लागतो आणि वेगवेगळ्या गोष्टीमध्ये सहभाग घेऊन, जसं की भाषण स्पर्धा, निबंध स्पर्धा, चित्रकला स्पर्धा आणि त्यामध्ये भाग घेऊन आपले गुण विकसित करावे लागतात. अशा प्रकारचे भाषणासंबंधित, निबंधासंबंधित, स्वाध्यायासंबंधित, परीक्षेसंबंधित व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. आम्ही बनवलेले सर्वच व्हिडिओ लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी बाजूला दिलेल्या बेल आयकॉन बटनवर क्लिक करा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. काही समस्या असेल, काही अडचण असेल तर कमेंट करा. शक्य असेल तर मित्रमैत्रिणीमध्ये शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजेच तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.